नमस्कार, मी विजय. आपण पाहतात focus and blur channel. या आठवड्यामध्ये अमेरिकेमध्ये एक दुर्दैवी घटना घडली की युनायटेड हेल्थकेअरचा जो CEO होता त्याची हत्या करण्यात आली. तर युनायटेड हेल्थकेअर ही एक लीडिंग इन्शुरन्स कंपनी आहे अमेरिकेतली. जवळपास 14% त्याचा मार्केट शेअर आहे. तर इन्शुरन्स कंपनीच्या CEOची अशी हत्या आणि त्यातून आपण काय शिकू शकतो किंवा काय करायला पाहिजे आणि एकूणच इन्शुरन्स इंडस्ट्रीचं महत्त्व काय आहे किंवा त्याला काही पर्याय आहे का किंवा त्याचे फायदे आणि तोटे आपण या व्हिडिओत बघणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा आपण बघूया की ह्याची गरज कोणाला आहे. तर जवळपास प्रत्येक सेक्टरमध्ये आपल्याकडे दोन प्रकार आहेत, एक तर पब्लिक किंवा प्रायव्हेट. त्यामुळे जर अशी अशी परिस्थिती असेल की तुम्ही खर्च करू शकत नाही किंवा तुम्ही आयुष्यभर साठवून सुद्धा तुमच्याकडे तेवढे पैसे नाही आहेत ऑपरेशन करता, तर अर्थातच आपल्याकडे सरकारी हॉस्पिटल्स आहेत. आणि एखादा जर तरुण असेल की ज्यांनी अजून पुरेसे साठवले नाही आहेत कारण तो नुकताच नोकरीला लागला आहे, तर त्याच्याकरता सुद्धा त्याचे आई-वडील आहेत आणि नसेल तर तो पण सरकारी हॉस्पिटलमध्ये जाऊ शकतो. पण त्याला ते दोन्ही करायचं नसेल तर अर्थातच तो कॅटॅस्ट्रॉफिक इन्शुरन्स घेऊ शकतो, नाही असं नाही. तर कॅटॅस्ट्रॉफिक इन्शुरन्स म्हणजे काय की अचानक काहीतरी घडलं, म्हणजे अपघात झाला एखादा किंवा इतक्या तरुण वयातच चुकून कॅन्सर डिटेक्ट झाला, तर अशा काही गोष्टी असतील तर त्याच्याकरता कॅटॅस्ट्रॉफिक इन्शुरन्स आहे, त्यामुळे तो तरुण तो वापरू शकतो. पण प्रत्येक माणसाला या इन्शुरन्समधून नेण्याची खरंच गरज आहे का, याच्यावर आपण जरा विचार केला पाहिजे. आता उदाहरणार्थ कंपन्या ज्या इन्शुरन्स प्रीमियम भरतायत तर त्या म्हणजे ते प्रीमियम भरण्याच्या ऐवजी जर त्यांनी एम्प्लॉईच्या अकाउंटमध्ये तेच पैसे टाकले तर एम्प्लॉईकडे जास्ती कंट्रोल पण राहील आणि मग त्याला विचार करता येईल की बुवा मी ह्या हॉस्पिटलमध्ये ऑपरेशन करू का त्या, हा डॉक्टर हवा का नाही, म्हणजे in network out of network काही भानगडच असणार नाही. परत त्या इन्शुरन्स कंपन्या काहीतरी म्हणणार प्री एक्झिस्टिंग कंडिशन आहे, हे आहे, तर त्याचीही भानगड राहणार नाही. किंवा एखाद्या ऑपरेशनमधला हा पार्ट आम्ही कव्हर करणार नाही, तो करू, म्हणजे अनेक गोष्टी असतात. शिवाय ते फॉर्म भरा, ते ब्युरोक्रसीचे इतकी वाईट आहे की प्रत्येक गोष्टीचे फॉर्म भरणं म्हणजे प्रत्येकाचा जीव जातो अक्षरशः. तर हे सगळं कशासाठी आपण करतोय? सगळ्यात सोपं ट्रान्झॅक्शन हेच आहे की आपण कुठल्या तरी हॉस्पिटलमध्ये जाणं, ती सर्जरी होणं आणि त्याचे आपण पैसे देणं आणि बाहेर येणं. ह्याच्यासारखं सोपं ट्रान्झॅक्शन नाही आहे. तर ह्या ट्रान्झॅक्शनमध्ये आपण उगाचच मिडलमनमध्ये आणतोय आणि मग ते मिडलमनचं पोट आपल्यालाच भरावं लागणार आहे, हे लक्षात घ्या. म्हणजे आपल्या इन्शुरन्सच्या प्रीमियममधनंच त्या इन्शुरन्स नावाच्या मिडलमनचं पोट भरत आहे. त्यामुळे जर आपल्याला आधी 10 रुपये लागत असतील तर उद्या अर्थातच 11 रुपये लागणार आहेत, कारण तो 1 रुपया त्या मिडलमनचं पोट भरायला जाणार आहे. त्यामुळे ओव्हरऑल इकॉनॉमीचं जर तुम्ही पाहिलं तर इन्शुरन्स नसेल तर इकॉनॉमीचे कमी पैसे खर्च होणार आहेत हेल्थकेअरवर. तर ह्या सगळ्या गोष्टी जर आपण पाहिल्या तर माझ्या मते खरंच गरज कितपत आहे याच्यावर आपण विचार केला पाहिजे म्हणजे इन्शुरन्सची.
दुसरी गोष्ट म्हणजे एखाद्या ऑपरेशनची किंमत काय आहे तेच आपण विचारणं थांबवतो. म्हणजे उदाहरणार्थ जर 1 लाख लागत आहेत का ₹1,10,000 लागत आहेत, तर इन्शुरन्स बघून घेईल असा आपला विचार असतो. आपण ते विचारणंही थांबवतो. खरेच किती लागतात तेही आपण पाहत नाही आणि हळूहळू प्रत्येक गोष्ट फुगायला लागते आणि मग एक वेळ अशी येते की इन्शुरन्स नाही तर हेल्थकेअर नाही. तर आपण अजून त्या स्टेजपर्यंत आलो नाही आहोत, पण हळूहळू हे जर असंच चालत राहिलं तर ती स्टेज काही फार लांब नाही आहे. आणि माझं एवढंच म्हणणं आहे की इन्शुरन्स ॲज अन इंडस्ट्री आपण तर विचार करायला पाहिजे की हे कितपत योग्य आहे जे चाललं आहे की प्रत्येक गोष्टीत इन्शुरन्स आणायचा आणि या मिडलमॅनची खरंच गरज आहे का प्रत्येकाला, आणि हेल्थकेअर सेव्हिंग्ज अकाउंटसारखं काही आपण सुरू करू शकतो का? व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करा. आपण पाहतात focus and blur channel.